आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच नागरिकांनी निर्धास्तपणे उत्सव साजरा करावा याकरिता अंबड पोलीस ठाण्याच्या वतीनं रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. या रूट मार्चमध्ये वरिष्ठ निरीक्षक अधिकारी तसेच तब्बल तीनशे पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. अंबड सिडको आणि आसपासच्या प्रमुख भागातून हा मार्च काढण्यात आला. यावेळी पोलीस बँड पथकाच्या तालावर पायपीट करत शिस्तबद्ध रीतीने पोलीस पथकाने पथसंचलन केले. गणेशोत्सव हा नाशिककरांचा उत्साह, श्रद्धा आणि एकोप्याचा सण असून या काळात मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक मंडळी तसेच घरगुती गणेशोत्सव साजरे केले जातात. गर्दीच्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये, सुरक्षेची काटेकोर व्यवस्था राहावी, नागरिकांचा उत्सव आनंदी, शांततापूर्ण आणि सुरक्षित वातावरणात पार पडावा या उद्देशाने हा रूट मार्च पार पडला. यावेळी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षकांनी नागरिकांना आवाहन केलं. गणेशोत्सव हा सगळ्यांचा सण आहे. नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, वाहतुकीचे नियम पाळावेत, संशयास्पद वस्तू अथवा व्यक्ती आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अंबड पोलीस उपविभागातील अंबड, सातपूर, इंदिरानगर आणि एम I D C या पोलीस स्टेशनतर्फे अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्च आयोजित केला होता. सदर रूट मार्चमध्ये D C P zone two Shri Kishor Kale sir हे सुद्धा हजर होते. या रूट मार्चमध्ये rapid action force, S R P F, home guard, police स्टेशनचे कर्मचारी आणि परिवीक्षाधीन अधिकारी असे एकूण तीनशे कर्मचारी व पंचवीस अधिकारी या रूट मार्चमध्ये हजर होते. हा रूट मार्च पोलिसांची गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरची सुसज्जता दाखविण्यासाठी आयोजित केला होता. नागरिकांना काही समस्या असल्यास त्यांनी वन वन टू या नंबरवर संपर्क करावा, असे आवाहन या रूट मार्च दरम्यान करण्यात आलेलं आहे.
अंबड परिसरात काढण्यात आलेल्या या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून उत्सव उत्साहात कुठलाही अनुचित प्रकार न होता पार पडावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा विश्वास नागरिकांना मिळालेला आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.